तर तुम्ही म्हणणार, काय विषय, ह्यो कुठल्याही विमानावर आलाय? तर विषय असा होता की आमचं गोवा फिरून झालतं, मग आमच्या आनंदीला आमासनी घेऊन जायचं होतं आता गोकर्णाला. मग मध्ये आमासनी व्ह्यू गावलेला हो, म्हणलं ह्यो व्ह्यू बघून जाऊया आता. मग परत आपण 50-60 किलोमीटर अंतर करून थांबला हो, गाडी गरम झालती. मग हे बघा, आपल्याला गोकर्णा जायचं होतं पुढं असं. मग आपली गाडी गार विस्तोवर म्हणलं आपण पेटपूजा करून घेऊया. आपण घरात नाही येताना जराशी फळं बिळं. मग तिथनं पुढे जराशी गाडी चालली, आपण कारवारमध्ये पोहोचलाव. मग तिथं आपल्या भारताच्या सैन्य दलातली रिटायर झालेली विमान आणि जहाजं ठेवलेली हो दाखवायसाठी. मग त्याला एक 20-30 रुपये काहीतरी तिकीट होतं, ते तिकीट काढलं नाही, आपण आता पोहोचला विमानावर. तर भावांनो, नंतर मला आत गेल्यावर कळलं की ते विमान नव्हतं, ते सबमरीन होतं, फक्त त्याला शेप दिलता त्यांनी विमानाचा. मग तिथल्या गाईडने सांगितलेलं की आतलं काय फोटोग्राफी तुम्ही करू नकोसा, म्हणून आपण काय कराय नाही, नाहीतर आतला व्ह्यू एकदम टॉप लेवलचा होता हो. मग ते सबमरीन बघून झालं, आपण या जहाजावर चढलेला हो, काय विषय बघायला. आणि इथल्या पायऱ्या बघा, एकदम 90 डिग्री सारख्या होत्या. मग इथे एक मिसाईल होतं, ते पण दाखवूया म्हणलं तुम्हासनी. मग आपण तिथनं लगेच निघाला हो, कारण पुढं आमासनी गोकर्णाला जायचं होतं हो. जवळजवळ आम्हाला 60 ते 70 किलोमीटर गाडी मारायची होती पुढं. मग जवळजवळ अंधार पडायला मी दर्शन घेऊन आलतो. मग माझा मित्र दर्शन घ्यायला गेलता महागणपतीचं, मग मी रक्षा करालतो आमच्या बॅगची आणि स्कूटीची. मग गोकर्णाच्या महागणपतीचं दर्शन झाल्यावर म्हणलं आपण गोकर्णा बीच कसा आहे ते बघूया. बीच एवढा काही खास नव्हता सोडा. मग म्हणलं जरा आता आजूबाजूची दुकानं बघत जाऊया हो, काय काय खेळणी बिळणी लावल्यात काय, जरा भारी वाटतंय हो बघायला. मग दुपारपासून एवढे फिरून आमासनी भूक लागलेली हो. मग म्हणलं एका हॉटेलमध्ये जाऊन थांबूया. आता या हॉटेलमध्ये एवढं जेवण महाग होतं का नाही, या दोन चपात्या आणि जराशी भाजी 90 रुपयाला होती. तर बोंबलायचं कसं आहे, बाहेर गेलं की जे मिळेल ते खायला लागतंय. तर भावांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडलास तर लाईक आणि कमेंट 100% करायला लागते.